ब्रेकनंतर बातमी आता नाशिक जिल्ह्यातून. सुरगाण्यामध्ये रहिवाशांना जीव घेणा प्रवास करावा लागतोय. त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. पूल नसल्यानं इथल्या लोकांना पाण्यातून प्रवास करावा लागतोय. कीरपाडा गावातील हे विदारक दृश्य. हा surgana भाग सगळा आदिवासी पाड्यांचा भाग आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवरच्या असलेल्या या गावातील लोकांचे हाल कधी संपणार असा सवाल आता विचारला जातोय. अनेक सुविधांपासून इथले आदिवासी लोक वंचित आहेत. पूल नसल्यानं अशा धोकादायक पाण्यातूनच या लोकांना प्रवास करावा लागतोय. दळणवळणाची कुठलीही साधनं इथे नाहीत. सुरगाण्यामध्ये रहिवाशांना जीव घेणा प्रवास करावा लागतोय. त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. पूल नसल्यानं इथल्या लोकांना पाण्यातून प्रवास करावा लागतोय. कीरपाडा गावातील हे विदारक दृश्य. हा surgana भाग सगळा आदिवासी पाड्यांचा भाग आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवरच्या असलेल्या या गावातील लोकांचे हाल कधी संपणार असा सवाल आता विचारला जातोय. अनेक सुविधांपासून इथले आदिवासी लोक वंचित आहेत. पूल नसल्यानं अशा धोकादायक पाण्यातूनच या लोकांना प्रवास करावा लागतोय. दळणवळणाची कुठलीही साधनं इथे नाहीत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.